मित्र हो नमस्कार. आता आपण समजून घेणार आहोत की आपण सतत नकारात्मक विचार करण्याची सवय असते आणि आपल्या मनात तयार होणारे नकारात्मक विचार हे किती घातक आहेत आणि आपल्या शरीरावर किती वाईट परिणाम घडवून आणत असतात. आणि ही गोष्ट समजून घेण्याच्या अगोदर मी माझी थोडक्यात ओळख करून देतो. मी doctor Subhash Koshti, clinical hypnotherapist, mind power trainer व संमोहन तज्ञ. गेल्या पंधरा वर्षामध्ये हजारो पेशंटना व विद्यार्थ्यांना त्यांच्या नकारात्मक विचारांच्या सवयी कशा बदलायच्या, नकारात्मक विचार कसे थांबवायचे व सकारात्मक विचारामध्ये त्याचं कसं रूपांतर करायचं याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि ते ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांचे सर्व प्रॉब्लेम गेलेले आहेत. तर आपण पुढील प्रयोग समजून घ्यावा लागेल की नकारात्मक विचारांच्यावर कसा वाईट परिणाम होतो. ह्याच्यावर एक अमेरिकेमध्ये एक प्रयोग केलेला आहे आणि तोच प्रयोग आता आपण समजून घेणार आहोत. एका खतरनाक कैद्याला फाशी शिक्षा झालेली असते आणि फाशी देण्यासाठी त्याला फाशीच्या वार्डामध्ये घेऊन जातात आणि त्याच वेळेला शासनाच्या परवानगीने मानसशास्त्रीय डॉक्टरांची टीम त्या ठिकाणी येते आणि फाशी शिक्षा झालेल्या कैद्याबरोबर चर्चा करतात आणि मानसशास्त्रीय डॉक्टर त्याला समजावून सांगतात की कोर्टाच्या आदेशानुसार तुला फाशी तर दिली जाणार आहे, त्यामध्ये कसलाही बदल होणार नाही, पण जीव जातात जीव जात असताना होणारा जो मानसिक त्रास आहे आणि प्रचंड ज्या वेदना आहेत त्या वेदना मात्र प्रचंड थांबवल्या जातात. त्या वेदना मात्र पूर्णपणे थांबवू आपण शकतो. फाशी देण्याचे असे अनेक प्रकार आहेत. कुणाला विष दिलं जातं, कुणाला इलेक्ट्रिक खुर्चीला बांधून हाय व्होल्टेज करंट दिला जातो, काही कैद्यांना बंदुकीच्या गोळ्या घातल्या जातात आणि आता प्रचलित पद्धत म्हणजे दोरीचा वापर करून गळ्याला फास अडकून उंच खांबाला बांधलं जातं आणि पायाखालची फळी काढून घेतली जाते आणि पायाखालची फळी काढल्यानंतर ती व्यक्ती काही वेळ त्या दोरीवर लटकते, तडफडून त्याचा जीव जातो. मग आता वरीलपैकी कोणत्या पद्धतीने तुला शिक्षा हवी आहे हे आता तूच ठरवायचं आहे. आणि आता एक शेवटचा प्रकार की जे आम्ही आता नवीन विकसित केलेला आहे आणि त्या पद्धतीने जर तुला शिक्षा दिली तर तुला कसल्याही वेदना अजिबात जाणवणार नाहीत. आणि ती पद्धत म्हणजे व्यक्तीच्या शरीरातून रक्तदान करत असताना ज्या पद्धतीने रक्त काढून घेतलं जातं त्याच पद्धतीने शरीरातील पूर्ण रक्त काढून घेतलं जाईल आणि ही प्रक्रिया करत असताना तुला कसलाही अजिबात त्रास अजिबात होणार नाही. तर आता तूच ठरवायचं आहे की तुला कशा पद्धतीने शिक्षा हवी आहे आणि कैद्याने विचार करून तो शेवटचा पर्याय निवडतो आणि प्रयोगाला सुरुवात होते. त्याला एका विशिष्ट टेबलावर झोपवलं जातं आणि रक्तदानाच्या वेळी ज्या पद्धतीनं सुई त्याच्या हातामध्ये टोचून रक्त काढून घेतलं जातं तीच पद्धती वापरली जाते आणि त्याच्या शरीरामध्ये ते रक्त काढण्यासाठी पाईप टोचवली जाते आणि त्याची दुसरं टोक एका काचेच्या बकेटमध्ये सोडलं जातं.
त्यानंतर हळूहळू रक्त त्या बकेटमध्ये पडायला लागतं आणि त्याला त्याच वेळेला सांगितलं जातं की हे रक्तदान करत असताना ज्या पद्धतीने रक्त काढून घेतले त्याच पद्धतीने इथं प्रयोग चालू आहे. आणि मानवी शरीरामध्ये पाच साडेपाच लिटर रक्त असतं, तुझ्या शरीरामध्ये तेवढंच असण्याची शक्यता आहे. मात्र एक आहे की रक्त ज्या वेळेला त्या बा बकेटमध्ये पडेल तर त्यावेळेला लिटर दीड लिटर रक्त ज्या वेळेला तुझ्या शरीरातून निघून जाईल तर तुझं शरीर हळूहळू थंड पडत जाईल आणि त्याचबरोबर तुला चक्कर यायला लागेल आणि मात्र तुझे कान मात्र शाबूत राहतील, आजूबाजूला काय चाललंय तुला सगळं समजेल. आणि प्रत्यक्षात त्याच्या शरीरातून रक्त काढून घ्यायला सुरुवात केली जाते. त्या काचेच्या बाटलीमध्ये रक्त पडत असतं, इमारतीमध्ये पूर्ण शांतता असते, सुई जरी पडली तरी आवाज होईल इतकी शांतता असते आणि वरून पडणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा आवाज त्या इमारतीमध्ये घुमत असतो. त्यानंतर त्या कैद्याला सांगितल्याप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये हळूहळू बदल होत असतात आणि हात पाय हळूहळू थंड व्हायला लागतात, ग्ला ग्लानी यायला लागते, डोळ्यापुढे अंधार दिसायला लागतो व शेवटी त्या बकेटमध्ये पडणाऱ्या रक्ताकडे त्याचं पूर्ण लक्ष असतं. आणि शेवटच्या रक्ताचा जेव्हा थेंब पडला आणि टप्प असा आवाज आला आणि शांतता पसरते आणि त्याच वेळी त्याचा जीव गेलेला असतो. त्यानंतर डॉक्टरची संपूर्ण टीम त्याचं निरीक्षण करतात आणि त्याला मृत घोषित करतात व पुढील प्रक्रियेसाठी बॉडी प्रशासनाकडे दिली जाते. आणि ह्या प्रयोगामध्ये एक गोष्ट मात्र समजून घ्यायची आहे की त्याच्या शरीरातून फक्त तीनशे एम एलच रक्त काढून घेतलेलं असतं, बाकी रक्त त्याच्या शरीरातून काढून घेतलेलंच नाही आहे. त्या टेबलाच्या खाली एक छोटा टँक असतो, रक्तासारखं दिसणारं पाणी त्या बकेटमध्ये पडत असतं आणि हे डॉक्टराशिवाय कुणाला माहीत नसतं. मग प्रश्न हा पडतो की त्याच्या शरीरातून रक्त काढूनच घेतलेलं नाही, मग त्या त्या कैद्याचा मृत्यू का झाला, जीव का गेला? मानसशास्त्रीय निष्कर्ष हाच होता की एखाद्या व्यक्तीने मनामध्ये मरणाचा विचार केला, वारंवार मरणाचा विचार केला तर आपला जीव जातोय, आपण मरतोय, तर तशा विचाराप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये तसे बदल व्हायला लागतात व त्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. आणि त्या कैद्याच्या मनामध्ये सुद्धा हाच विचार सतत येत असतात की माझ्या शरीरातील रक्त काढून घेतलं जात आहे, माझं शरीर रक्त माझ्या शरीरातील रक्त बाहेर जात आहे, आता माझा मृत्यू हा नक्की होणारच आहे. आणि ज्या वेळेला शेवटच्या रक्ताचा थेंब पडला, संपूर्ण शांतता पसरली आणि त्याच वेळेला त्याचा जीव गेलेला असतो. म्हणजेच आपण करत असलेल्या प्रत्येक नकारात्मक विचाराला आपल्या अंतर्मनामार्फत आपल्या शरीरामध्ये तसे बदल घडवून येत असतात. नकारात्मक विचार करणे किती घातक आहे हेच या प्रयोगातून आपल्याला समजतं आणि आपल्यालाही नकारात्मक विचार थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे नकारात्मक विचार जर आपल्या आरोग्याबद्दल असतील तर आपल्याला त्याचप्रमाणे तसेच घडण्याची शक्यता असते. एका पुस्तकामध्ये सहज वाचलं आहे की कोणत्याही विकाराबद्दल आपलं मन ज्यावेळेला विचार करतं त्यावेळेला ज्यावेळेला एखादा विकार आपल्या मनामध्ये पहिल्यांदा निर्माण होत असतो, नंतर त्याची शरीरामध्ये चाहूल होत असते आणि तो आजार होण्याची शक्यता असते. असा अनेकांना अनुभव आहे. अनेक विद्यार्थी नकारात्मक विचार करत असतात, विषय अवघड आहे, लक्षात राहत नाही, मला केलेला अभ्यास झेपत नाही, रिझल्ट चांगला येणार नाही, नापास होण्याची शक्यता आहे आणि तसेच प्रॉब्लेम त्याला व्हायला लागतात. काही व्यक्ती आपल्या व्यवसायाबद्दल वाईट विचार करत असतात, धंदा तोट्यात जाईल, बंद पडेल, उधारी बुडेल आणि तसंच व्हायला लागतं. काही लोक आपल्या नातेसंबंधाबद्दल विचार करत असतात, ही व्यक्ती वाईट आहे, ती व्यक्ती वाईट आहे, घरातील लोक मला त्रास देत आहेत, माझ्याशी चांगलं वागत नाहीत, काही लोक मला फसवत आहेत आणि नेमकं तसेच अनुभव त्याला यायला लागतात आणि तसंच घडायला लागतं. म्हणूनच नकारात्मक विचार करण्याची सवय ही आपल्याला थांबवलीच पाहिजे. तुम्हालाही नकारात्मक विचार करण्याची सवय आहे का? आणि असेल तर खूप घातक आहे आणि ती सवय घालवण्याची आपल्याला अत्यंत गरज आहे. तर तसं घालवायचं असेल, आपले प्रॉब्लेम संपवायचे असतील, नकारात्मक विचाराकडून सकारात्मक विचाराकडे यायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरला अवश्य संपर्क करा किंवा प्रत्यक्षात भेटसुद्धा देऊ शकता. मनशक्ती माइंड पॉवर उपचार सेंटरमध्ये निसर्ग उपचार पद्धतीने आपल्या या प्रॉब्लेममधून आपल्याला बाहेर पडण्यास विना औषध, विना साईड इफेक्ट तुमच्याच मनाच्या शक्तीचा वापर करून त्याच्या आधारावर वेगवेगळे टेक्निक आपण बनवलेले आहेत आणि त्या टेक्निकचा वापर करून तुमचे प्रॉब्लेम शंभर टक्के घालवले घालवले जातात. त्याची ती मनी बॅक गॅरंटी देऊन तुमचे प्रॉब्लेम घालवले जातात. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि कोणताही नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा त्याची माहिती जरूर मिळेल. त्यासाठी मात्र बेल आयकॉन तुम्हाला दाबायला अजिबात विसरायचं नाही. सदरची माहिती मात्र गरजू व्यक्तीपर्यंत अवश्य पाठवा. त्यासाठी शेअर बटन दाबा, व्यक्तिगत पाठवा आणि या व्हिडिओचे अगोदरचे व्हिडिओ तुम्हाला काय पाहायचे असतील तर सुभाष कोष्टी या यूट्यूब चॅनलला भेट द्या. या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद. नमस्कार.